जामखेड परिसरामध्ये समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या बाफना परिवारामधील युवा उद्योजक आकाश बाफना यांनी आपली मुलगी क्रिशाचा पहिला वाढदिवस मोहाफाटा येथील समता भूमी निवारा बालगृहामध्ये साजरा केला होता. यावेळी निवारा बालगृहामध्ये असणाऱ्या अनाथ मुलींना राहण्यासाठी स्वतंत्र रूम नाहीयेत आणि ही अडचण लक्षात घेऊन मुलींसाठी 2 रूमचे वसतिगृह बांधण्याचा संकल्प केला होता. आकाशजी बाफना यांनी लगेच 2 रूम वसतिगृह बांधण्याच्या कामाला सुरुवात केली. आता ते बांधकाम पूर्ण झालंय. या रूमचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. यामुळे अनाथांना आश्रय देण्याचं पवित्र काम बाफना परिवारामधील आकाशजी बाफना यांनी केलंय. त्यामुळे अनाथ मुलींना मोठा आधार मिळाला आहे. हक्काचा निवारा उपलब्ध झालाय. यामध्ये 20 मुलींसाठी कायमस्वरूपी राहण्याची सोय झाली आहे. परिसरामधील अनाथ निराधार मुलांना आश्रय देण्याचं काम ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाफाटा येथील समता भूमी निवारा बालगृहामध्ये सुरू आहे. बाफना परिवारानं मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी 2 रूम वसतिगृह बांधण्याचा संकल्प केला होता आणि तो पूर्ण केलाय. त्यामुळे अनाथांना आश्रय देण्याचं काम बाफना परिवारानं केलंय. त्यामुळे बाफना परिवाराचं कौतुक होत आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट डॉक्टर अरुण आबा जाधव, संस्थेचे व्यवस्थापक संतोष चव्हाण, अनुभुले सर आणि संस्थेचे सर्व सहकारी मित्र यांनी हार्दिक अभिनंदन केलंय. यावेळी उपस्थित एन महेशचे संचालक महेशजी नगरे तसेच दिलीप काका बाफना, अभयजी बाफना, गौतम दादा बाफना, मिथुन शेठ बाफना, अनिल शेठ बाफना, कृष्णराव चव्हाण सर, परशुरामजी भांगे, आकाश कुमटकर, गणेश भवर, बाळासाहेब नवसरे, यश भंडारी, निलेश देशमुख, दत्तात्रय जगताप आणि बाफना ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमधील सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. तसेच सेवाभावी बाफना परिवारामधील सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
जामखेड येथील निवारा बालगृह संस्था, या संस्थेमध्ये संस्थापक अरुण आबा जाधव यांनी अत्यंत तळमळीने व अत्यंत चांगल्या प्रकारे निराधार मुलांना आधार देण्यासाठी ही संस्था आपल्या जामखेड शहरात चालू केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून संस्थेचे कार्य संपूर्ण महाराष्ट्रात आहे. तर हेच आम्ही जेव्हा संस्थेमध्ये गेलो तर आम्ही जात असताना त्या ठिकाणी माझ्या मुलगी क्रिशा हिचा प्रथम वाढदिवस होता. तर प्रथम वाढदिवसानिमित्त आपण नक्कीच या ठिकाणी काहीतरी सामाजिक काम केलं पाहिजे ही जाणीव ठेवून गेल्या 4 महिन्यापूर्वी आम्ही त्या ठिकाणी मुलींसाठी वसतिगृह करून देण्याचं ठरवलं होतं आणि तोच संकल्प धरून आम्ही 4 महिन्यामध्ये 2 रूमचे वसतिगृह हे तिथं बांधून पूर्ण केले व त्याचं लोकार्पण केलं. ह्या वसतिगृहामध्ये साधारणतः 20 ते 25 मुलींना कायमस्वरूपी राहण्यासाठी छत उपलब्ध झालेलं आहे. असंच आमचं आदर्श फाउंडेशन या संस्थेमार्फत आम्ही सर्व ठिकाणी तालुक्यामध्ये व इतर ठिकाणीही सर्व ठिकाणी सामाजिक काम आम्ही कायमस्वरूपी करतो आणि यापुढेही असंच कार्यरत कार्य हे अविरत चालू राहणार आहे. तरी मी सर्वांना व संस्थेला व संस्थेच्या अध्यक्षांना सर्वांना धन्यवाद देतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.